माझ्या मतदारसंघामध्ये आम्हाला सगळ्यांची इच्छा होती की ही निवडणूक आम्हा सगळ्यांच्या वतीनं लढवावी जैनसेने धरवावी आणि आज आम्ही त्यांना आखण्याची सूचना विनंती केली की तुम्ही पक्षामध्ये येण्याच्या संबंधीचा निर्णय घ्यावा आज संध्याकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष जयंतराव पाटील या ठिकाणी येतील बाकीचे सहकारी असतील आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये पक्ष प्रवेशाचा निर्णय होईल याचबरोबर लोकसभेच्यासाठी अर्ज भरण्याची तारीख सोळा ते सोळाला हे दोन्ही उमेदवारांचं अर्ज सोळापूर्ण भरली जातील अच्छा म्हणजे सोळा तारखेला सगळ्यांची दोन्ही उमेदवारांची बैठक ही सोळापूर्व होईल आणि या सगळ्यांच्या उपस्थितीत एकत्रित होणारं काम करण्याच्या उद्देशाचा निर्णय झालेला असत आपल्याला फॉर्म भरल्याच्या नंतर चित्र ですがふじがはねるすふじがはねるすふじがみあにがんじんねるんちゃういちゃらさふざすかさざらあさはじいだいあにまじかつえいやじいださふじささざいちゃうのぎさせやにおじきおじいすざいせいあまのかんせいどねるわざかにしてたいしんであにぜんせいかざったはんのす त्यांच्या स हे ओठ्यावतांनी विजयी होती अशा प्रकारची खात्री आमच्या सगळ्या सहकारांनी या ठिकाणी दिली आज या ठिकाणी विशेषतः खताव मान मान खता सांगोला माथिर करणारा आणि माळा या सगळ्या भागाचे सगळे महत्त्वाचे नेते उपस्थित आहेत आणि ही निवडणुकीत जे देण्याच्या संबंधीची भूमिका त्यांनी घेतली आहे आपल्या संकल्पपत्रामध्ये समान झाला भाजपने भाजप काय दिली याबद्दल भाष्य असताना कायद्याचे योग्य होईल तर अनेक प्रश्नावर आश्वासन देणं आणि अंमलबजावणी न करणं हे त्याचं वैशिष्ट्य शेतीमाला किमतीचा प्रश्न असो दिलेलं आश्वासन पाळलं नाही इतके राहत तरुणांना नोकऱ्या देऊ त्या संबंधीचं त्यांनी आश्वासन पाळलं नाही कितीतर असे आश्वासन आहेत आकडेकडे नेहमीच ठीक था ठीक तरी पण ते जी ने यात असे या ते देखील उपस्थित केले असे सर्वसर की त्यांनी सही से अध्ययन करते ने पण तेचे विश्लेषण आज उद्या विक ओसर या माड्याच्या लोकप्रिय विषय आमदार आहेत ते महायुती सोबत आहेत आणि आमदार सगळे तिकडं आहेत आमदार सगळे तिकडे आहेत आणि तरी आपण कस निवडून येऊ शकतो असं मोहिते पाटील कुटुंब जे आहे ते आता आपल्या सोबत आल्यामुळे तीन मतदारसंघावर याचा परिणाम होईल अशी चर्चा आहे बारामती असेल माडा आणि सोलापूर तिन्ही ठिकाणी आपले उमेदवार निवडून येऊ शकतात

एक जागा काँग्रेस आमदारपूरची आणि एक जागा तुमच्या हजरबादची हे चित्र होत फार चहा जागीच इथे ते प्रकारणी वाजेल अशी शिक्षा जाऊन दिसते

आणि त्यामुळे लहान असत्र लढले पार म्हणत त्यात किपत पंचाळीस कायम सातशे सातशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत सातशे त्रेचाळीस त्यांनी सांगण्यास उपयोगी पंतप्रधान एकीकडे भाषणाकडून घराने शाईवर आरोप करतात घरानेशाही काँग्रेसला ठेवले होतात आणि एकीकडे पक्ष पडतात आणि नवरा बायकोंना सुद्धा पक्षातील जे ज्या काही गोष्टी त्यांची त्यांची भाषण सगळ्या सगळ्यांशी छत्तीसच्या कर्जाच्या उद्देशी आणि जवाहरलाल नेहरूला दोनशेची वर्ष राहील जवाहरलाल नेहरूंनी स्वातंत्र्याच्या आंदोलनात काय योगदान काय होतं हे ऐतिहासिक प्रधानमंत्री आपला कार्यक्रम साधण्यासाठी नेहरूंच्या बाकीच्या सगळ्या गोष्टी त्यांचे एक भाषण मी ऐकले त्या भाषणातील सांगितले की एकही माणूस लिहिले पक्षाचा लोकशाहीमध्ये सत्ताधारी खर्च जातात तसा लिंदी पक्षसुद्धा महत्वाचा राहिला एक सुद्धा माणूस मिळू नका ही भूमिका घेणं याचा अर्थ रशियाचा पुतीन आणि भारताचं नरेंद्र याच्यात काही फरक नाही या निष्कषासाठी आम्ही आलो सलमान खान सलमान खान यांचा गोळीबार गोळीबार होता सलमान खान घराबाहेर गोळीबार झालेला आहे कुठेतरी मग हे धमकावण्याचा किंवा काही अप्रत्यक्षपणे इशारा आहे का हा आचारसंहिता सुरू असताना गृहमंत्रालयाचा अपयश वाटतं काही आता एकत्र सगळे लोकसभेच्या रिंगणात आहेत असं दिसत असतील येणाऱ्या काळामध्ये अशा वेळी तुमच्यावरती नरेंद्र मोदी असतील किंवा भाजप हे वारंवार घराणेशाहीचा आरोप करतात कारण या एक गोष्टी कोंप आहे आज

પ્રશાસન અરવિંદ કેજરીવાલ વર્ષ ચાલુ લોકસભા अटक करून तुरुंगात टाकणं त्यांना गावांना न मिळून देण्याची काळजी घेणं हे कधी घडत नव्हतं आज ते आहे याचा अर्थ स्वच्छ आहे की मोदी हे हळूहळू संसदीय लोकशाही उद्वस्त करून एका हुकुमशाहीच्या रस्त्याला जायला निघाले माझी चोहा लोकांना सुद्धा विनंती आहे की त्यांचं महत्त्व वाढणं तुमचा धंदा बंद होईल तुम्हाला त्या ठिकाणी आज आपण सुशवाद करतोय ती परिस्थिती येऊन देणार नाही आणि mm -hmm. म्हणून आजच्या परिस्थितीमध्ये एकत्रित असून या प्रवृत्तीचा पराभव करणं हे काम आपल्याला करावं लागेल आणि त्याच्यामुळे সহভাগ সহকার নিতান্তর